मैत्रिणींनो, तर इथे मी भाजी मंडईवरून आलेत घरी. तर एवढ्या भाज्या घेऊन आलेत. वाटाणा आणला आहे, मेथीच्या भाज्या आणल्यात, कोथिंबीर, गाजर, फ्लावर, टोमॅटो, आलं, मिरच्या, कांदे, बटाटे, लसूण वगैरे ते ठेवून दिले. आणि इथे गवार आणि भेंडी आहे. तर हा आठवड्याचा भाजीपाला असतो आणि अधून मधून एखाद्या दोन वेळी कडधान्य पण असतात. तर आज एक मेनू बनवणार आहे. तर थंबनेल तुम्ही पाहिलं असेलच. तर समोसे बनवणार आहे. तर एक चूक केलेली आहे मी, तर ती चूक तुम्ही करू नका. खूप मला महागात पडली ती गोष्ट, कारण एवढं आपण कष्ट करतो, आदबतो आणि शेवटी असा पश्चाताप झाला होता मला ह्या गोष्टीचा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर सांगते पुढे. तर इथे मैदा घेतला आहे मी, एक वाटी भरून असेल अंदाजे. त्यामध्ये मीठ घातले आणि त्यामध्ये आता मी इथे ओवा घालणार आहे आणि तूप किंवा तेल घालून हे आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे एकदम मऊ सामोशासाठी. आणि कसं असतं, आपण बाहेरून आणतो पण ते त्याच त्याच तेलामध्ये ते तळलेलं असतं, मग ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे बाहेरून तर आणतोच आम्ही, पण शक्यतो मी जास्त घरी जे आपल्याला जेवढे पदार्थ बनवता येतात तेवढे मी घरी बनवण्याचा प्रयत्न करत असते. आणि खूप मोठी चूक झाली तर काय झालं तर ते सांगते. तर मी भाजी मंडईवरून जे बटाटे आणले तर त्या ताईकडे जुने बटाटे पण होते आणि नवीन बटाटे पण होते. तर मी जुने घेत होते, तर मला माहिती आहे नवीन बटाटे कधी कधी शिजत नाही. तर ती काय म्हटली की नवीन बटाटे घ्या, चवीला खूप छान आहेत. तर मी तिला एवढे म्हणले की पण अहो ते शिजत नाही ना. ती म्हणले कोण म्हणलं असं, शिजतात की, त्यातले फक्त हिरवे घेऊ नका तुम्ही, जसं थोडा हिरवा कलर असतो ते शे तसे घेऊ नका, पण शिजतात म्हणले आणि चवीला तर लय छान लागतात म्हणले, घेऊन घ्या तुम्ही, ह्या एकदा घेऊन तर बघा. म्हणून मी ते बटाटे घेतले त्यांच्याकडून. तर मी जवळजवळ चार ते पाच शिट्ट्या घेतल्या कुकरच्या. आणि हे असं पण नाही की फुल स्पीडवरती, मीडियम गॅसवरती मी चार ते पाच शिट्ट्या घेतल्या, तरीसुद्धा ते बटाटे म्हणावाशी शिजले नव्हते. आणि मी घेताना तर व्यवस्थित बघून घेतले, म्हणजे थोडंफार असं हिरवा कलर वगैरे काहीच नव्हतं, चांगले दिसत होते. आणि त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा तेच कळत नाही आता. आणि इतकं म्हणजे पश्चाताप झाला, कारण पुढे दाखवतेच मी ते कसं झालं आहे ते. तर मी एवढं छान स्टफिंग वगैरे बनवलं आणि ते बटाटे असे शिजले नव्हते. तर आणि कसं होतं, जर आपण बटाटे जर शिजलेले असतील तर त्याचं स्टफिंग खूप छान होतं आणि ते जास्त चांगले शिजले नसल्यामुळे जे मी ते स्टफिंग बनवलं होतं ते असं एकजीव झालं नव्हतं आणि समोसे खाताना ते डायरेक्ट बाहेर यायचं त्यातलं मटेरियल. तर ते तुम्हाला दाखवते पुढे कसे बटाटे शिजलेत ते. तर इथे मी आता कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर म्हणजे गरम होण्याच्या अगोदरच मी जिरे आणि हे टाकलं होतं, ओवा टाकला होता, धने टाकले होते आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला कोरडं बिना तेलाचं. समोसे तर चांगलेच झाले होते तसे चवीला, पण प्रॉब्लेम हा झाला बटाट्याचा, खूपच मोठा प्रॉब्लेम झाला. तरी ते वाटाणे घेतलेत, ओले वाटाणे आहेत ते, आणि थोडेसे मी ते बॉईल करून घेणार आहे फक्त पाणी टाकून पाच पाच मिनटात होऊन जाईन ते. आणि विकत आणण्यापेक्षा घरी बनवल्यावर क्वांटिटी पण जास्त होती आणि चवीला पण छानच होतात. आणि विकतचे जरा तळलेले जरा कमी असतात, तसं आपण घरी चांगलं तळतो. तर आता हे मी वाटून घेणार आहे हे जे भाजले ते. आणि कसं बनवले ते बघा पुढे सामोसे, त्याचा शेप जो असतो तो. तसे मला माझी मुलं पण मदत करतात, फक्त असं काही करायचं असलं ना वेगळं तर करतात, नाहीतर नाही, रोज नाही. ते ते मी मिरच्या पण धुवून घेतल्यात आणि एकदम तिखट मापात झालं होतं. लसूण घेतलं आहे जास्त. चवीला तर खूप छान झाले होते, पण बटाट्याचा एवढा प्रॉब्लेम झाला होता. आता हे चांगलं वाटून घेतलं आहे मी. इथे बघू शकता बटाटे वरून तर असे दबल्यासारखे दिसतात. इथे आता पीठ मळून झालेलं आहे, म्हणजे भिजत ठेवलं होतं जरा पीठ मळून. कांदा चिरून घेतला, बटाटे सोलून घेतले, कोथिंबीर नंतर चिरणार आहे मी. आणि आपला ओटाणा पण बॉईल झालेला आहे.
इथे बघू शकता आता ह्या बटाट्यांचं हाताने तुटता तुटाना हे काय हे कडक झालं ते. तसे दोन शिट्ट्यांमध्ये होतात, पण तरी मी चार ते पाच शिट्ट्या घेतल्या असेल मला वाटते. हे बघू शकता तुम्ही. पण आता इतका उशीर झाला होता त्याला मी मला परत करायला सुद्धा वेळ नव्हता परत उकडायला. पण मग मी चाकूने अशा फोडी करून घेतल्या. जाऊ दे म्हटलं आता जसं होईल तसं होईल, पण नेक्स्ट टाईम अशी चूक नाही करायची. त्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतली आणि कांदा टाकला आहे मी. कांदा शक्यतो नाही वापरत सामोशाला, पण चांगली चव येते म्हणून मी एकच कांदा बारीक चिरून घेतला आहे. आणि बटाट्या वड्यांना सुद्धा कांदा नाही वापरत, पण मी बटाट्या वड्याला सुद्धा कांदा वापरते, जास्त प्रमाणात नाही पण थोडा तरी टाकतेच. तर बाकीचं काम करस तोपर्यंत थोडा इकडे जास्तच लाल झाला आणि ते हळद घालून घेतली मी, टाकली हळद. आणि ते तेल थोडंसं टाकले कारण आपल्याला हे सगळं तळायचंच आहे नंतर, त्यामुळे विनाकारण तेल कशाला टाकायचं. त्यानंतर हा वाटलेला जो मसाला होता तो टाकलाय, कोथिंबीर टाकली आहे जास्त. आणि जे आपले बटाटे आहेत आणि वाटाणा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि ह्याला परतायचं वगैरे काही नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे ह्या मसाल्यामध्ये, असं परतत वगैरे काही बसायचं नाही. आता चवीनुसार मीठ घातले मी. तर एवढा पश्चाताप झाला नाही बटाट्याचा मला. तर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी सामोशाचं पीठ घेतले मैद्याचं आणि हे आता लाटून घेते. हे जे काळं काळं दिसत असेल ते ओवा आहे आपला मगाशी घातलेला. आता हे मधोमध आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीत मी लाटून घेतले.
त्यानंतर साईडनी पाणी लावून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकतं. आणि असा शेप द्यायचा आहे त्याला अगोदरच, ते बघू शकता. आणि त्यानंतर मग आपल्याला त्याच्यात ते स्टफिंग भरायचं आहे. इथे आपला समोसा तयार झाला आहे. या पद्धतीत मी बाकीचे सगळे बनवून घेतले आणि तेल अगोदर जास्त गरम केलं, त्यानंतर मीडियम गॅस केला आणि छान असे समोसे तळून घेतले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.